नमस्ते मंडळी, Anuradha veg Recipesमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत उकड न काढता ही अतिशय खुसखुशीत शेवटपर्यंत अगदी कुरकुरीत राहणारी अशी चकली. त्यासाठी हे मी चकलीचे भाजणीचे पीठ घेतलेले आहे, दीपावलीत दळून आणलेले होते, त्यातले हे सव्वा किलो पीठ शिल्लक राहिलेले आहे, त्याच्यात चकल्या बनवणार आहे मी. आणि दीप दीपावलीत मी सव्वा किलोच्या बनवल्या होत्या, त्या तुम्हाला दाखवल्याच आहेत, ते उकड काढून बनवल्या होत्या. आता हे बिगर उकड काढता बनवणार आहे, थोडीशी वेगळी पद्धत. आता सात वाट्या मी हे पीठ घेतलेले आहे मोजून. आता सात वाट्या पिठासाठी मी एक वाटी तेल घेतलेले आहे, ते चांगलं कडकडीत गरम कराय करण्यासाठी ठेवले मी गॅसवर. चांगले कडकडीत गरम करून घ्यायचे तेल. आता तेल छान गरम झालेले आहे, ते त्या पिठामध्ये मी ओतून घेते. तेल पिठा पिठामध्ये ओतून झाल्यानंतर चमच्याच्या साहाय्याने मी ते छान असे मिक्स करून घेतले. चमच्यानीच मिक्स करून घ्या, गरम तेल असल्यामुळे हाताने करू नका. थोडेसे थंड झाल्यानंतर हाताने छान असे मिक्स करून घ्यायचे. मूठ होते का पाहायचे, हे पहा मूठ अशी होत आहे. नंतर मी मिक्सरमधून ही हिरवी मिरची, त्यात जिरे, लसूण वगैरे टाकून वाटून घेतलेले आहे. आता ह्या वेळेस मिरची वगैरे टाकून मी चकली बनवणार आहे, अतिशय खमंग आणि टेस्टी होते. नंतर हळद एक चमचा टाकली, एक चमचा भरून तीळ टाकले, भरपूर अशी वाटलेली मिरची टाकली. नंतर चवीपुरते मीठ टाकले दोन चमचा भरून. अजून पीठ मिळ मळल्यानंतर टेस्ट करून बघायचे काय कमी जास्त आहे ते. आता सर्व साहित्य मी हाताच्या साहाय्याने छान मिक्स करून घेतले व पाणी गरम करण्यासाठी ठेवले. पाणी उकळून घ्यायचे आणि लागल असे पिठात ते उकळलेले पाणी टाकायचे. आधी मी चमच्यानेच मिक्स करून घेतले कारण गरम पाणी होते उकळलेले त्यामुळे, आणि मला थोडेसे तिखट कमी लागले त्यामुळे मी वाटलेली मिरची पुन्हा अजून टाकली आणि थोडे मीठही कमी होते तर मीठही एक चमचा टाकले. नंतर पीठ असे छान असे मळून घेतले हाताने आणि पीठ मळून मळून असे शेवग्यात भरले, शेवग्याला तेल लावून घेतले. असा उंडा बनवून तो शेवग्यात घालून अशी चकली बनवली गोल गोल. ताटामध्येच बनवल्या चकल्या कारण मला एकटीलाच बनवायच्या होत्या, आज बनवायला कुणीही नव्हते हाताखाली, त्यामुळे तीन तीन ताटे बनवून घेतली आणि नंतर मी ते तळून घेतल्या चकल्या. पाहू शकता आपल्या चकल्या किती छान झालेल्या आहेत. तीन तीन चार चार चकल्या अशा मी तेलात सोडल्या. तेल गरम झाल्यानंतर सर्व चकल्या मी तळून घेतल्या, पाहू शकता. आणि बुडबुडे बंद होईपर्यंत तळा तळायच्या चांगल्या मिडियम गॅसवर, अगदी फुल गॅस करायचा नाही. आणि चकल्या तुम्हाला काय सांगू, अशा अप्रतिम झाल्या होत्या. आवडल्यास कमेंट लाईक करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुन्हा नवीन रेसिपी घेऊन.